शरीरातील उष्णता वाढली की पित्त वाढणं, डोकेदुखी, आंबट ढेकर येणं, त्याचबरोबर चिडचिडेपणा वाढणं, चेहऱ्यावरती पुरळ यासारख्या समस्या दिसून येतात. नमस्कार, मी वैद्य नेहा आणि आज आपण बघणार आहोत उष्णता कमी करण्यासाठी घरच्या घरी करता येण्यासाठी काही सोपे उपाय. यासाठी यामधला पहिला उपाय, यासाठी आपल्याला लागणार आहे धने. धने आपल्याला मंद आचेवरती भाजून याची एक भरड मिक्सरला काढून घ्यायची आहे. एक चमचा भरड एक ग्लास गरम पाण्यामध्ये आपल्याला रात्रभर भिजत ठेवायची आहे आणि सकाळी हे पाणी गाळून उपाशी पोटी आपल्याला प्यायचे आहे. याला धन्याचा फांट देखील म्हणतात. धने हे पचायला हलके असतात, दीपन पाचन करणारे असतात, गुणाने थंड असतात, त्यामुळे उष्णता कमी करण्यासाठी याचा खूप छान उपयोग होतो. त्यानंतर दुसरा उपाय, यासाठी आपल्याला लागणार आहेत काळे मनुके. पंधरा ते वीस काळे मनुके पाण्यामध्ये आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आहेत आणि सकाळी जो आपण फांट तयार केलेला आहे त्यासोबत हे